नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजलेत नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटो ए कांद्याचे आपले लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, पहिल्या शेडमध्ये पिकअपची फक्त एकच लाईन इतकी आवक आहे, दुसऱ्या शेडमध्ये दोन ट्रॅक्टरच्या लाईन इतकी आवक आहे. बाकी ग्राउंडवरती दोन ते अडीच लाईनीची आवक ग्राउंडवरती. मित्रांनो, आवक भरपूर प्रमाणात स्थिरावली. जवळपास जी मागच्या आठवड्यात किंवा गेल्या महिन्यात आवक होती भरपूर प्रमाणात, ती आवक आज कमी झालेली आहे आणि तीनशे ते साडेतीनशे नागांमध्येच आवक असेल. बाजारभावाची काही परिस्थिती येत्या पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव परिस्थिती बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीचे सगळे बाजारभाव या व्हिडिओमध्ये सरासरीचे काय बाजारभाव चालले ते बघायला मिळेल. बाजारभावात किती बदलले, काय बदलले, का कमी झाले बाजारभाव की वाढले ते आपण जाणून घेणार आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. निलाव चालू होतोय, जाणून घेऊ आजचे बाजारभाव. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. सविस्तर कांदा बाजारभाव आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचे कांदा बाजारभाव थोडा बदलले, काय बाजारभाव चालले, लोएस्ट आहे, सगळे बाजारभाव आपण जाणून घेतले. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आपण टाकलाय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. साईज आहे पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता. काय गेला?
अकराशे
सव्वीस. ठीक आहे, सव्वा अकरा रुपये, अकराशे सव्वीस रुपये. कांदा क्वालिटी साईज चांगली आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. एक हजार एकशे सव्वीस. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक साईज कांदा आहे, कलर बघू शकता कांद्याचा, क्वालिटी मीडियम साईज मध्येच आहे. अकराशे रुपये, वन थाउजंड वन हंड्रेड, अकराशे रुपये. कुठले दादा कांदे? काय गेली दादा क्वालिटी? आठशे एक्कावन्न. कुठली क्वालिटी? गोल्टा क्वालिटी आठशे एक्कावन्न. नऊशे बावीस. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला, साईज आहे याची पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. अकराशे रुपये रेट झाला आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये कलरफुल. अकरा अकरा आहे ना?
नाही, अकराशे एक.
अकराशे एक रुपये. ठीक. गोळा माल आहे मित्रांनो, साईज चांगली आहे. गोळा माल थोडा मीडियम पण मिक्स आहे त्याच्यामध्ये, साईज चांगली आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. काय गेला? बाराशे साठ रुपये. धोंडगाववाडी बाराशे साठ रुपये, one thousand two hundred sixty rupees. साडेआठशे रुपये. कुठले दादा कांदे? साडेआठशे. थोडा डागी माल आहे मित्रांनो, साडेआठशे रुपये हलका. खात किती गेली?
चारशे नव्याण्णव.
चारशे नव्याण्णव रुपये खात.
खात
ठीक.
चारशे नव्याण्णव.
काय भाव गेले या डोकले साहेब?
आठशे बावन्न रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, साडेआठशे रुपये, आठशे बावन्न. कुठला माल आहे? किती गेले हो दादा? नऊशे बावीस. ठीक आहे, नऊशे बावीस रुपये मित्रांनो. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कलर मध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज चाळीस पंचेचाळीस. वजे का मित्रांनो? हा पण साईजला चांगला आहे. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज आहे पन्नास प्लस साईज येईल. गुलाबी कलर, क्वालिटी चांगली. किती गेला माऊली? तेराशे एक रुपये, one thousand three hundred one rupees, तेराशे एक रुपये. कुठले काका? किती गेले माऊली? साडे नऊशे रुपये. ठीक आहे, साडे नऊशे रुपये. कुठले दादा? माऊल्या मीडियम साईज, एक साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर मध्ये. किती? बाराशे एक्कावन्न रुपये, साडे बाराशे रुपये. कुठले कांदे? कोसुर्डे, साडे बाराशे रुपये. किती गेले वडनेरकर?
नऊशे बेचाळीस.
नऊशे बेचाळीस रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज. सुकापूरचा गावठी माल आहे मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी सुकापूर. भाऊ किती गेला? सोळाशे. ठीक आहे, सोळाशे, वन थाउजंड सिक्स हंड्रेड, सोळाशे रुपये. कुठले? सुकापूर का? भाऊ किती गेलो? बाराशे पंधरा. ठीक आहे, बाराशे पंधरा रुपये. याच्यामध्ये थोडा मीडियम आहे, क्वालिटी मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, बाराशे पंधरा रुपये. सुकापूरच का? बर, किती गेला दादा?
चौदा एकावन्न.
साडे चौदा रुपये. कुठले कांदे?
सुकापूर.
सुकापूरचे कांदे साडे चौदाशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये साडे चौदाशे रुपये सुकापूर. हा पण मित्रांनो गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेले काका? अकरा पंचवीस. साकोरे का? ठीक आहे, सव्वाशे सव्वा अकराशे रुपये. माळीवाडा हा पण गावठीमध्येच आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज याची पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत साईज येईल, चाळीस पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत. काय गेले? पंधरा साडे पंधराशे रुपये.
पंधराशे एकावन्न.
ठीक आहे, साडे पंधराशे रुपये आजची पावती. साडे पंधराशे रुपयाचे कांदे रेट झालेला आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा?
माळेवाडा.
बर, तालुका? ओके. भाऊ किती गेला? बाराशे अकरा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, बाराशे अकरा रुपये. काय परिस्थिती वाटते आजची कांदा परिस्थिती? आहे तीच अवघड परिस्थिती.
पाहिजे थोडंफार आता दसऱ्याच्या मानाने.
हा ना. कांदे कस काय अजून चांगले आहे का?
कांदे चांगले.
बरं, ओके, धन्यवाद. मित्रांनो, साईज कलर क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये साईज चांगली आहे कांद्याला, कलर साईज चांगली आहे. किती गेला माऊली?
सोळा पंधरा.
सोळाशे पंधरा रुपये. कुठले आहे ना काका कांदे?
नांदीन नांदीन.
तालुका सटाणा.
सटाणा.
बियाणं कोणतं यायचं?
बिना ना घर घरगुतीच आहे.
घरगुतीच आहे. ठीक आहे. पावडर नाही लावते गेला?
नाही, बिगर पावडरचं.
ओके, धन्यवाद. नऊशे रुपये ॲव्हरेज क्वालिटीमध्ये मित्रांनो, सरासरी कांदा आहे नऊशे रुपये. करंजखेड. दादा किती गेला?
नऊशे छप्पन.
नऊशे छप्पन रुपये. कुठले कांदे? बर, काय भाव गेले रे दादा? साडेआठशे रुपये. गोल्ड आहे मित्रांनो, साडेआठशे रुपये. किती गेले दादा?
आठशे सत्तर रुपये.
आठशे सत्तर रुपये. कुठले कांदे?
वरखेडा.
वरखेडा, आठशे सत्तर रुपये. मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजार तुमच्यापर्यंत येतील. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठा मीडियम थोडा मिक्स आहे कांद्यामध्ये, कलर ॲव्हरेज कलरमध्ये. किती गेला दादा?
नऊशे चाळीस रुपये.
नऊशे चाळीस रुपये. कुठले कांदे?
चितेगाव.
चितेगावचे कांदे, नऊशे चाळीस रुपये. ॲव्हरेज कलर ॲव्हरेज माल. अकराशे पंचेचाळीस रुपये, एक हजार एकशे पंचेचाळीस. कांदा क्वालिटी मीडियम साईजमध्ये, पत्ती चांगली कांद्याला, डबल पत्तीमध्ये. कुठले दादा कांदे? चितेगाव. ठीक आहे, अकराशे पंचेचाळीस रुपये. किती गेले माऊली? एक हजार पन्नास. कुठले? सुकेण्याचे कांदे एक हजार बावन्न रुपये, साडे दहा रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पिकअप मधला कांदा आहे, मीडियम साईज आहे, चाळीस पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. नऊशे एक्केचाळीस रुपये, नऊशे एक्केचाळीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज, थोडा मोठा मीडियम आहे, ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा कांदे? वडनेर. हा, अकराशे रुपये. कुठले कांदे? बर, अकराशे रुपये. नऊशे एकसष्ट रुपये. मीडियम साईज मध्येच मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी, क्वालिटी बघू शकता. नऊशे एकसष्ट रुपये झाला रेट, पिकअप मधलाच आहे. गाव कोणतं माऊली आपलं? काय भाव गेला बाबा? साडेआठशे रुपये. हा पण मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी आहे, गोल्टा मिक्स थोडासा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साडेआठशे रुपये. कुठले आहे बाबा? थेरगाव. बर, नमस्कार माऊली, काय भाव गेले?
आठशे रुपये गेले.
आठशे रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज क्वालिटीमध्येच आहे मित्रांनो, थोडा डागी माल आहे, क्वालिटी बघू शकता, आठशे रुपये. ओके, सुक्या ना?
ठीक आहे ना.
हा, अकराशे रुपये.
अकराशे रुपये.
राऊंड फिगर झाला का? अकराशे एक रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठा मीडियम आहे, पत्ती चांगली, कलर चांगला आहे कांद्याला. कुठले दादा कांदे? काय भाव गेले हो दादा?
काय भाव गेले? चौदाशे रुपये.
चौदाशे. कुठला आहे कांदा हा?
नांदूर अंकलेश्वर.
नांदूर मधमेश्वरचा कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये, साईज चांगली, कलर चांगली, पंचावन्न साठ प्लस साईज आहे कांद्याची. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे माऊली?
येलोर आहे.
येलोराच आहे. ठीक.
कुठला आहे कांदा? नांदूर मधमेश्वरचा आहे मित्रांनो, बाराशे रुपये. साईज चांगली आहे, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची, कलर चांगला आहे. बियाणं कोणत्या माऊली आपण? घरगुतीचे. किती टक्के कांदा चांगला निघतोय अजून?
पन्नास टक्के चांगलं निघतो.
खराब, पन्नास टक्के खराब होऊ राहील. ठीक. दादा किती गेले?
बाराशे चौदा.
बाराशे चौदा रुपये. कुठला आहे कांदा? तिकडचाच आहे मित्रांनो, नांदूरचाच कांदा आहे, बाराशे चौदा रुपये. ठीक आहे, बारा चौदा. काय गेले हो माऊली? एक हजार ऐंशी. गावठी माल. कुठला आहे?
शिंदा.
शिंदेदिगर. बर.
एक हजार एकावन्न.
एक हजार एकावन्न रुपये, साडे दहा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार एकावन्न रुपये. कुठले दादा? नांदूर. काय भाव गेले हो?
बाराशे एकावन्न.
बाराशे एक एकतीस. ठीक, बाराशे एकतीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कांद्याची साईज चांगली आहे, पंचावन्न प्लस साईज येईल सगळी. क्वालिटी बघू शकता, बाराशे एकतीस तीस. गाव बोपेगाव.
गोपेगाव.
बर, किती गेला दादा?
एक हजार एकवीस.
एक हजार एकवीस. कुठले कांदे? मौजे सुकेणे. अकराशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गरवा कलर मध्ये अकरा एकसष्ट रुपये, ड्राय माल. कुठले दादा कांदे? पिंपरखेड. अकराशे एकसष्ट रुपये. चौदाशे एकसष्ट रुपये मित्रांनो. कांदा क्वालिटी चांगली, कलर साईज बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे? जांबुडकेचे. बियाणं कोणते आपले? घरगुती बियाणे. कस काय चाळीमध्ये कस काय निघू राहिला कांदा? अजून चांगला कांदा आहे. ठीक आहे, चौदाशे एकसष्ट रुपये रेट झालाय. कांदा क्वालिटी चांगली, साईज चांगली आहे कांद्याला.
एक हजार एकावन्न.
एक हजार एक्कावन्न रुपये.
एकावन्न.
कुठले कांदे? बर, पाडगांचे कांदे एक हजार एक्कावन्न रुपये. किती गेले दादा?
अकरा एक्क्याऐंशी.
अकराशे एक्क्याऐंशी रुपये. साईजला चांगले मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला. कुठले कांदे भाऊ?
बुंडाटे.
तालुका सटाणा.
सटाणा.
ठीक आहे, अकराशे एक्क्याऐंशी ना? बर. केली गोल्टी? सहाशे रुपये. ठीक आहे, गोल्टी सहाशे रुपये. कुठली गोल्टी? सुकापूर. सुपर क्वालिटी गोल्टा आहे मित्रांनो, गोल्टा साईज बघू शकता, साईज चांगली. किती गेले दादा? सातशे एकवीस रुपये. कुठले? पिंपळणारी पाडा, पिंपळ पाडा. बर, सातशे एकवीस रुपये. काय हो गेले माऊली? नऊशे ऐंशी रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये नऊशे ऐंशी रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, नऊशे ऐंशी. कुठले? बर,
बारा पंचवीस.
बाराशे पंचवीस रुपये, सव्वा बारा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, बाराशे पंचवीस रुपये. कुठले दादा कांदे?
खानगाव थडी.
बरं, खानगाव थोडेसे कांदे आहे, सव्वा बारा रुपये. कलर क्वालिटी चांगली आहे, मीडियम साईज मध्ये. किती गेले दादा?
पंधराशे. हा का?
पंधराशे रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, साईज कलर चांगली कांद्याला, साईज एक साईज मध्ये पंधराशे रुपये. ड्राय माल आहे. कुठले दादा कांदे?
खानगाव थडी.
दाखवा. पंधराशे रुपये आजची पावती. पिकअप मधला हायेस्ट.
तेरा एक्क्याण्णव रुपये. कुठले कांदे?
खानगाव बांधारा.
बरं, खानगाव बांधारा, तालुका निफाड.
निफाड.
तेराशे एक्क्याण्णव रुपये, चौदाशेला नऊ रुपये कमी राहिले. कांदा क्वालिटी चांगली, साईज चांगली आहे कांद्याला, एक साईज मध्ये. ठीक. खानगाव बांधारे ना? माऊली, किती गेला आपला? चौदाशे पंचवीस रुपये. कुठले दादा कांदे? मांजरगावचे कांदे आहे, चौदाशे पंचवीस रुपये. साईज चांगली आहे, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, गोळा माल. चौदा पंचवीस. तेराशे तेरा किती? पूर्ण तेराशे का? ठीक आहे, तेराशे रुपये. कुठले कांदे? मांगी तुंगीचा कांदा आहे मित्रांनो, तेराशे रुपये. साईज एक साईज मध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची. तेराशे रुपये मांगी तुंगी. काय गेले दादा आज?
बाराशे एकावन्न.
बारा एक्कावन्न, साडेबाराशे रुपये. मांगी तुंगी साडेबाराशे रुपये. ठीक. अकरा एक्कावन्न रुपये, साडे अकराशे रुपये. हा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी चांगली. कुठले? किती गेले माऊली? तेरा साठ, तेराशे साठ रुपये. साईज बघू शकता मित्रांनो कांद्याची साईज आहे पंचावन्न प्लस, कलर चांगला आहे. तेराशे साठ रुपये. कुठले कांदे हो गेले? तेराशे साठ. कुठले कांदे काका?
मखमलाबाद.
मखमालाबाद. ठीक आहे, तेराशे साठ रुपये.
अकराशे पंचवीस.
सव्वा अकरा. कुठले दादा कांदे? कुंभारीचे कांदे अकराशे पंचवीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, अकरा पंचवीस कुंभारी. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार चालू आहे नऊशे ते बाराशे रुपयेपर्यंत सरासरी आपल्याला बघायला मिळाले. आणि त्याच्यावरती मित्रांनो जे सुपर क्वालिटीचे गावठी माल आहे ते जाऊ राहिले मित्रांनो पंधरा ते सोळाशे रुपयेपर्यंत हायेस्ट आपल्याला बघायला मिळाला. सरासरी कांदा बाजार हजार अकरा बारा रुपयेपर्यंत क्वालिटीनुसार चालू आहे मित्रांनो. खादीचे बाजारभाव तीनशे पासून तर पाचशे रुपये सहाशे रुपयेपर्यंत खाद जशी चोपडा आहे तसा आपल्याला बघायला मिळाला. तुमच्याकडे कांद्याचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.